नमस्कार, मी ashish jadhao, Lokmat dot कॉमच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. आमदारांची सुरक्षा व्यवस्था ही नव्यानं अपडेट करण्यात आली आहे. आता बहुतेक आमदारांना, जवळजवळ सर्वच आमदारांना एक्स सुरक्षा व्यवस्था देण्यात आली आहे. म्हणजे काय, एक सुरक्षा रक्षक हा आमदार महोदयांसोबत असणार आहे. काल परवापर्यंत तानाजी सावंत हे जे माजी मंत्री आमदार होते त्यांना अठ्ठेचाळीस पोलीस कर्मचाऱ्यांची सुरक्षा होती, वाय दर्जाची. ती आता इतर आमदारांप्रमाणे काढून घेण्यात आलेली आहे. म्हणजे तानाजी सावंत यांच्याकडं काल परवापर्यंत सुरक्षा रक्षक म्हणून अठ्ठेचाळीस पोलीस दिमतीला असायचे. आता सरसकट सर्व आमदारांसोबत तानाजी सावंत यांच्यासोबत एकच सुरक्षा रक्षक असणार आहे. आणि याचं जोरदार स्वागत महाराष्ट्रभर चाललेलं आहे. चांगल्या प्रतिक्रिया येत आहेत की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी खूप चांगला निर्णय घेतलेला आहे की हे जे आमदार महोदय आहेत त्यांना उगीच कारण नसताना कुठली अशी सुरक्षेची संदर्भ किंवा सुरक्षेच्या संदर्भातली धमकी नसताना उगीच काही आमदारांवर तर गंभीर गुन्हे दाखल असताना, बहुतेकांवरती गुन्हे असताना त्यांना वाय दर्जाची सुरक्षा व्यवस्था का देण्यात आली होती? तर आता तानाजी सावंत असू देत किंवा विरोधी पक्षाचा कोणी आमदार असू दे किंवा सत्ताधारी पक्षाचा एखादा आणखी आमदार असू दे, सरसकट आमदारांना, अगदी त्यामध्ये माजी मंत्रीसुद्धा काही आले जे आमदार आहेत, त्यांना एकच सुरक्षा रक्षकाची एक्स सुरक्षा व्यवस्था देण्यात आलेली आहे. सुरक्षा व्यवस्थेचा एकूणच राज्य पोलिसांच्या इन स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंटनं आढावा घेतला आणि तो आढावा जो घेतला त्याचा अहवाल हा राज्य पोलिसांकडे आला, गृह खात्याकडे आला आणि गृह खात्यानं असा निर्णय घेतला की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पाच वेळेचे उपमुख्यमंत्री सध्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार, त्याचबरोबर उद्धव ठाकरे आणि शरद पवार अशा पाच जणांना राज्यात राज्य पोलिसांची Z plus security, Z plus सुरक्षा ही ठेवण्यात येईल. इतर सर्व तेहतीस मंत्री जे कॅबिनेट मंत्री आहेत आणि सहा राज्यमंत्री यांना वाय प्लस सिक्युरिटी म्हणजे वाय प्लस सुरक्षा ही देण्यात येईल.
आणि जे आमदार आहेत त्यात काही माजी मंत्री आहेत, त्या सरसकट तानाजी सावंत यांच्यासह की ज्यांच्याकडं आत्ता आत्तापर्यंत अठ्ठेचाळीस सुरक्षा रक्षक दिमतीला असायचे, तैनात असायचे, ते काढून आमदारांना एक्स सिक्युरिटी म्हणजेच एक्स सुरक्षा एका सुरक्षा रक्षकाची देण्यात आलेली आहे. आणि याचं स्वागत हे नागरिकांनी केलंय. बघा नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते.
सरकारने जे आमदार आहेत त्यांची सुरक्षा जी आहे ती कमी केलेली आहे. एकच सुरक्षा, पोलीस सुरक्षा त्यांच्यासोबत असेल. नाशिककर म्हणून तुम्हाला काय वाटतं?
नाशिककर आणि जनता म्हणून मला असंच वाटेल की आमदारांना सुरक्षा कशासाठी? एवढ्या मोठ्या पाचशे बहुमताने ते निवडून आलेले, एवढे लोक त्यांच्याबरोबर आहे, मग त्यांना भीती कसली? ह्या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, या गावामध्ये आमच्या आया बहिणी सुरक्षित नाहीत. लोक खून पडतायत, दरोडे पडतायत, लुटमार होतीये, गुन्हेगारीनं थैमान घातलेलं आहे, ड्रग्जच्या विळख्यात हा संपूर्ण महाराष्ट्र सापडलेला आहे. त्या गुन्हेगारांना भीती वाटत नाही आणि गुन्हेगारांची भीती आणि दहशत या रयतेवर असताना त्या रयतेला सुरक्षित ठेवण्याचं सोडून यांच्याच जवळ जर सुरक्षितेचं असं कवच सरकार देणार असेल तर ती काही भूषणावं या महाराष्ट्राला बाब नाही. आणि जर सरकारच असुरक्षित असेल तर ही सुद्धा अतिशय गंभीर बाब आहे. आणि म्हणून यांची सुरक्षा काय, यांना काहीच द्यायला नाही पाहिजे, हे सर्रास लोकांमध्ये मिसळले पाहिजे. परंतु या गाड्यांच्या ताफ्यामध्ये आणि पंचतारांकित हॉटेलांमध्ये असे स्वतःला कोंडून घेत आहेत. सरकार रस्त्यावर कुठे नाहीये, जनतेमध्ये नाहीये, आणि म्हणून यांची सुरक्षा यांना नकोच आहे.
मला तर असं वाटतंय की त्यांना एक पोलीस बी द्यायची गरज नाही. माग मतं मागताना ते एकटे फिरतात आणि निवडून आल्यावर दहा जण घेऊन फिरतात. कशासाठी हा बडेजाव पाहिजे? हा बंद करावा सरकारने. अर्धी यंत्रणा आपली पोलिसांची त्यांच्या संरक्षणाला लागलेली आहे. ते जर घाबरता जीवाला तर उभंच राहायचं नाही त्यांनी, सोडून द्यायचं त्यांनी राजकारण.
आता नाशिककर म्हणून यावर बोलायचं म्हटलं तर अ, हा निर्णय घेतलेला योग्यच आहे, कारण अ, एक आमदारासोबत पाच पाच अ, पोलीस असणं म्हणजे अ, योग्य नाही वाटत मला. कारण अ, एक पोलीस जर आमदारासोबत असला आणि बाकी चार अ, जर अ, सुरक्षेसाठी बाहेर काम करू लागले तर जे महिलांवर होणारे अत्याचार आहेत ना, तर ते ते थोडं लक्ष राहील त्या गोष्टीकडं आणि अ, बऱ्यापैकी अ, महिलांना पण त्या गोष्टीचा सपोर्ट होईल.
आमदार जे आहे हे जनतेचे प्रतिनिधी म्हणून काम करता काम करत असतात सरकारमध्ये, तर साहजिक आहे की त्यांना सुरक्षा ही दिली गेली पाहिजे. ठीक आहे, जर सरकारचं हे म्हणणं आहे की आपण सुरक्षा कमी करतो आहे, तर मी सरकारला ही विनंती करेल की आजकाल जे स्त्रियांवर आणि मुलींवर अन्याय होत आहे, तर निदान त्यांच्या सुरक्षेसाठी तरी काहीतरी त्यांनी करावं. आणि समाजातल्या प्रत्येक प्रतिनिधींसाठी की जे का सामाजिक कार्य करत आहेत त्यांना सुरक्षा ही मिळालीच पाहिजे. मग ते जनतेचे प्रतिनिधी आमदार असू देत, नगरसेवक असू देत किंवा आपल्या सर्वसामान्य महिला, मुली ज्या समाजात वावरत आहेत.
नाशिककर म्हणून हा जो विषय आमदारांची जी सुरक्षा कमी करण्यात आली तर हा निर्णय नक्कीच योग्य आहे. मी असं म्हणतो, आलेले निवडून आलेले आमदार हे लोकांमधून, जनसामान्यांमधून आलेले असतात. जनसामान्य लोक त्यांच्या पाठीशी असताना त्यांना सुरक्षेची गरजच काय, आणि त्यांच्या सुरक्षेसाठी राहणारा जो पोलीस फोर्स आहे यांच्यावरही अतिरिक्त ताण पडत असतो. आमदार खासदार हे कुठल्या सभेला किंवा मिटिंगला किंवा कुठल्या येतात त्यांच्याबरोबर ते कायम असतात, तर त्यांचं जेवण खाण झालंय का नाही, त्यांना खायला प्यायला मिळाले का नाही, त्यांना वेळच्या वेळी काही दिले का नाही, याच्याकडे कायम दुर्लक्ष झालं जातं. दुसरी गोष्ट अशी की पोलीस प्रशासनामध्ये आजकाल भरतीचं प्रमाण कमी आहे, पण आमदार लोक जास्ती झालेले आहेत आणि पोलीस लोकांच्या याच्यावर संरक्षणावर त्यांना जास्तीत जास्त लक्ष कर केंद्रित करावं लागतं. पोलीस कमी असल्यामुळे त्या अतिरिक्त ताण त्यांच्यावर पडतो, तर तो ताण कमी होण्यासाठी म्हणून जर सरकारने ही योजना केली असेल तर ती स्वागतार्ह आहे.
सरकारने जे
तुम्हाला माहिती असेल की एकवीस जून दोन हजार बावीसला जे शिवसेनेत बंड झालं होतं, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात सगळे दहा बारा आमदारांना घेऊन एकनाथ शिंदे आधी सुरतला आणि नंतर मग गुवाहाटीला जेव्हा गेले, गुवाहाटीवरनं व्हाया गोवा करत शिंदेंचे चाळीस आमदार हे जेव्हा परत आले तेव्हा हे कारण सांगितलं गेलं की त्यांना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या शिवसैनिकांकडनं किंवा एकूणच त्यांच्या जीविताला धोका आहे, शिवसैनिक त्यांना कुठेतरी गाठतील आणि त्यांचा बदला घेतील किंवा त्यांच्या जीवाला धोका आहे, म्हणून मग मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी जुलै दोन हजार बावीसमध्ये त्यांच्यासोबतचे जे चाळीस आमदार आहेत त्यांना वाय दर्जाची सुरक्षा देण्याचा निर्णय घेतला. आणि मग वाय दर्जाची सुरक्षा देण्याचा निर्णय घेतल्यावरती बहुतेक शिंदे सेनेच्या आमदारांकडं वाय दर्जाची सुरक्षा व्यवस्था आल्यावरती त्यांच्या दिमतीला पोलीस आले. त्यातले काही तानाजी सावंतांसारखे मंत्री झाले की ज्यांच्याकडं अठ्ठेचाळीस सुरक्षा व्यवस्था रक्षक, एस्कॉर्ट वाहन, ताफा आला. आणि मग हे प्रस्थ वाढत गेलं. आता निवडणुका झाल्या, नवं सरकार आलं आणि नवं सरकारसुद्धा महायुतीचंच आलं, पण मुख्यमंत्री बदल झाला. आता भाजपचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. त्यांच्या खात्याअंतर्गत जेव्हा स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंटचा आढावा झाला त्यामध्ये असं लक्षात आलं की बहुतेक आमदार जे आहेत अनेक मंत्री जे आहेत त्यांच्या जीवाला कसलाही धोका नाही आहे. ज्यांच्याकडनं धोका आहे सांगितलं गेलं ते ठाकरेंची सेना किंवा त्यांचे शिवसैनिक हे सध्या गलित गात्रा आहेत, ते काही आता कोणाच्या जीवाला धोका पोहोचवतील असं काही नाही आहे. आणि म्हणून मग शिंदेंच्या आमदारांची सुरक्षा व्यवस्था जी वाय दर्जाची बहुतेकांना दिली गेली होती ती काढून घ्या, काढून घेतली गेली आणि एकच संताप हा शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदारांमध्ये झाला. त्याचबरोबर जे मंत्री झाले होते त्यांच्याकडं अगदी झेड आणि काहींकडं झेड प्लस सुरक्षा व्यवस्था आली होती, तीही गेली. म्हणजे आता देवेंद्र फडणवीसांनी स्वतः हे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, गृहमंत्री त्यांच्याकडं झेड प्लस, एकनाथ शिंदे माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री म्हणून झेड प्लस, अजित पवार पाच वेळचे मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते माजी, त्यांच्याकडं झेड प्लस, शरद पवार यांच्या बाबतीत तर केंद्र सरकारचाच अहवाल आहे की त्यांना झेड प्लस किंवा त्याहीपेक्षा जास्त मोठी सुरक्षा व्यवस्था ही दिली गेली पाहिजे, पण राज्याची झेड प्लस त्यांनी घेतली आहे, केंद्राची सी आर पी एफची त्यांनी नाकारलेलीच आहे, तर शरद पवारांना झेड प्लस सिक्युरिटी ही देणं क्रमप्राप्त आहे. उद्धव ठाकरे जे मातोश्रीमध्ये राहतात, दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव, त्यांच्या जीवाला आधीपासून धोका आहे आणि वेळोवेळी मातोश्री उडवून देऊ वगैरे असे खोटे फोन कॉल्स हे येत असतात, तेव्हा त्यांनासुद्धा झेड प्लस सुरक्षा व्यवस्था देण्याचा निर्णय हा आधीपासून झालेला जो आहे तो कायम ठेवण्यात आलेला आहे. राज ठाकरेंच्या बाबतीत कुठलीही सुरक्षा व्यवस्था नाही, त्यांचे मनसैनिक त्यांना सुरक्षा व्यवस्था पोहोचवतात. मग राहिला प्रश्न, काही माजी मुख्यमंत्री माजी मंत्री आहेत त्यांच्या बाबतीतसुद्धा त्यांच्या त्यांच्या स्तरावरती त्यांना जी सुरक्षा व्यवस्था हवी आहे, जसं की पृथ्वीराज चव्हाण हे माजी मुख्यमंत्री आहेत, तर त्यांनी स्वतःहूनच सुरक्षा कपात मागितली आहे, तर त्यांना वाय दर्जाची तरी दिलेली आहे. असं एखाद दुसरं उदाहरण आहे. पण शिंदेंचे जे आमदार आहेत की जे एक्केचाळीसच्या एक्केचाळीस आमदार पुन्हा निवडून आलेले आहेत, त्यातल्या बहुतेकांची सुरक्षा कपात झालेली आहे. आता बहुतेकांकडे म्हणजे काय, सर्व आमदारांकडे जे मंत्री नाहीत त्यांच्याकडे एक्स सुरक्षा व्यवस्था आहे, एक्स सुरक्षा आहे. त्या अंतर्गत फक्त एकच सुरक्षा रक्षक मिळतो आणि हे आपल्या स्टेटसला, त्यामध्ये काही माजी मंत्री आहेत जे आता आमदार आहेत, आपल्या स्टेटसला शोभेचं नाही, समाजामध्ये आपली पत जाते, कारण आपल्या घरी एस्कॉर्ट करणारे सुरक्षा रक्षक नसतील आणि सोबत जेव्हा फिरू तेव्हा एकच असेल, हा कमीपणा वाटतो. म्हणून मग शिंदेंच्या आमदारांनी नाराजी व्यक्त केली, पण केवळ शिंदेंकडेच केली.
गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं आहे की स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंटचा रिपोर्ट आला, त्यांनी अमुक अमुक लोकांचा, जे आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांच्या सुरक्षेचा आढावा घेतला, त्यांच्या जीवाला किती धोका आहे आणि हेही लक्षात आलं की बहुतेक आमदारांवर आधीच गुन्हे आहेत, मग त्यांना एवढी मोठी सुरक्षा रक्षा का द्यायची की त्यांच्याकडनं दुसऱ्यांना भीती आहे, असंही काही ठिकाणी आहे. मग आमदार महोदयांना खरंच इतकी सुरक्षा व्यवस्था द्यायची गरज आहे का? तर नाही. आता एक सुरक्षा व्यवस्था, एक सुरक्षा रक्षक आमदारांना दिलेला आहे. नागरिकांचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे कुठं सुरक्षा रक्षक असतो, आमच्याकडे कुठं काही असतं, आम्हाला काही झालं तर आम्हाला वाली कोण आहे, आम्ही पोलिसांवर अवलंबून आहोत. पोलिसांचं काम आहे कायदा व सुव्यवस्था नागरिकांसाठी राखणं, तसंच पोलिसांचं काम आहे की आमदारांच्या साठी कायदा व सुव्यवस्था राखणं, की आमदारांनाही कुठली इजा पोहोचू नये. झालं काही नागरिकांना तर आमदारांनाही होईल, नाहीतर आमदारांना कोणी काय करायला बसलाय, त्यांना एक सुरक्षा रक्षक दिलाय तेवढा पुरे आहे. तर या गृह खात्याच्या किंवा पोलिसांच्या निर्णयाचं स्वागत जनतेने केलेलं आहे. पण आमदार महोदय जे असतील त्यांना मात्र कमीपणा वाटतोय, कारण वाय दर्जाची बहुतेक शिंदेंच्या खास करून आणि अनेक भाजपच्या सुद्धा आमदारांना वाय दर्जाची सुरक्षा होती, ती जाऊन आता एक्स दर्जाची आलेली आहे आणि केवळ एकच सुरक्षा रक्षक हा आमदारांना दिलेला आहे. वास्तविक पाहता नागरिकांमधनं अशी ओरड होते आहे की हा एक तरी सुरक्षा रक्षक आमदारांना का दिलाय, त्यांना कसली भीती आहे, म्हणजे हे परसेप्शन, ही जनभावना अशी झालेली आहे की आमदारांना सुरक्षा व्यवस्था का द्यायची आणि आमदार म्हणतायत आम्हाला तुम्ही वायवरनं एक्सवर का आणलेलं आहे. वायमध्ये बऱ्यापैकी तीन तीन पोलीस सोबत असतात, एक गार्ड असतो जो त्याच्याकडे पिस्तूल असतं, असे चार लोक सोबत असतात. आता आमच्याकडे एकच सुरक्षा रक्षक असणार आहे, तर अशी त्यांची ओरड आहे. दुसरीकडं जे तेहतीस मंत्री आणि सहा राज्यमंत्री आहेत ज्यांना वाय प्लस सुरक्षा दिलेली आहे, त्यांच्याकडे आता अकरा पोलीस शिफ्टमध्ये आणि एस्कॉट वाहन म्हणजे एक वाहनसुद्धा त्यांना असणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की झेड प्लसमध्ये खूप मोठा तामझाम असतो, मोठा ताफा असतो मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांचा, शरद पवारांचा, उद्धव ठाकरेंचा, तर तो कायम आहे. पण मंत्र्यांनासुद्धा एक एस्कॉट वाहन आणि त्यांच्यासोबत ते जेव्हा जिथे जातील तिथे तीन सुरक्षा रक्षक किंवा पोलीस कर्मचारी शिफ्ट वाईज अशा अकरा देण्यात आलेले आहेत.
काहींचं असंही म्हणणं आहे की सुरक्षा रक्षकाच्या नावाखाली सी सी टी व्ही आमच्या मागे लावला जातो. म्हणजे अनेक जण असे असतात, अगदी कॉर्पोरेट सेक्टरमध्ये सुद्धा असतात की त्यांना जर का ड्रायव्हर प्रोव्हाइड केला गेला तर ते नाकारतात, म्हणतात नाही माझ्या हालचालींवर मर्यादा येतात, मी कुठे जातो काय जातो हे टिपलं जातं. तसंच काही आमदारांना असंही वाटू शकतं की एक सुरक्षा रक्षा दिल्यावरती ते कुठे जातात काय करतात. आणि अनेक वेळा तुम्ही लक्षात घ्या की बहुतेक वेळा काही काही जे हाय प्रोफाईल मंत्री आहेत ते आपल्या सुरक्षा व्यवस्थेला चुकवून एकटेच मध्ये खाजगी वाहनाने कुठे निघून जातात. असं अनेक वेळा झालं जेव्हा अमुक अमुक मंत्री किंवा अमुक अमुक नेता हा not reachable झाला अशा जेव्हा बातम्या येतात तेव्हा त्यांनी त्याची सुरक्षा व्यवस्था ही बाजूला ठेवलेली असते आणि खाजगी वाहनातनं किंवा कोणाला न सांगता ते कुठेतरी गायब झालेले असतात. म्हणून मग बातम्या टी व्हीच्या पडद्यावरती येतात की अमुक अमुक नेता हा not reachable झाला आहे, म्हणजे त्यांनी तात्पुरती त्याला दिलेली जी काही सुरक्षा व्यवस्था आहे ती तो नाकारतो, हा त्याचा अधिकार आहे. पण अनेक वेळा ती यासाठी नाकारली जाते कारण त्यांना प्रसारमाध्यमांशी बोलायचं नसतं किंवा स्वतःचं लोकेशन हे अज्ञात ठिकाणी ठेवायचं असतं, त्यांची काही खाजगी कामं असतात म्हणून ते जातात वगैरे वगैरे वगैरे. पण स्वागत होतंय की आमदारांना एकच सुरक्षा व्यवस्था, एकच सुरक्षा रक्षक हा एक्स सुरक्षा व्यवस्था अशी देण्यात आलेली आहे. ही आतली बातमी आहे की बघा जनमानस आमदारांविषयी काय विचार करतो की जो आमदार हा लोकप्रतिनिधी आहे, जनतेतून विधानसभेवरती निवडून गेलेला आहे किंवा विधानसभेच्या आमदारांमधून विधान परिषद सदस्य म्हणून काही आमदार निवडून गेलेले आहेत, त्यांना एकच सुरक्षा रक्षक दिल्यावरती जनतेमध्ये अशी रिॲक्शन किंवा प्रतिक्रिया आलेली आहे की बरं झालं एकच द्या, तेवढंच ठीक आहे, जास्त काही सुरक्षा व्यवस्था देऊ नका, तेही नागरिकच आहेत, तेही आमच्यासारखे सामान्य राहू देत, नाही तर ते स्वतःचा दर्जा उंचावण्याच्या नादात आमच्यापासून दूर होतात, अशी सुद्धा भावना ही जनमानसामध्ये आमदारांविषयी होत असेल तर आता फक्त एकच सुरक्षा रक्षक आला म्हणून इतका संताप वाटतोय. जनतेच्या ह्या भावना ऐकल्यावरती आमदार महोदयांचा काय वाटेल किंवा काय त्यांचं होईल हा एक वेगळा आतल्या बातमीचा विषय आहे. धन्यवाद.